रात्रीचे 12:30 वाजले होते. मुंबई पुणे मार्गावर एक निर्जन स्टेशन, गहाणगाव. या स्टेशनला फार कमी गाड्या थांबायच्या. दिवसा एखाद दोन लोक इथे दिसायचे, पण रात्री मात्र हे ठिकाण संपूर्ण निर्जन होतं. त्या रात्री चार प्रवासी शेवटच्या ट्रेनची वाट पाहत होते. अविनाश, एका IT कंपनीत काम करणारा तरुण, जो रात्री उशिरा घरी जात होता. नेहा, एका नामांकित लॉ फर्ममध्ये वकील, जिला दुसऱ्या शहरात अर्जंट केससाठी जायचं होतं. राहुल, एक यूट्यूबर, जो हॉरर आणि रहस्यमय गोष्टींचा अभ्यास करत होता. विजय, एक मध्यमवयीन माणूस, जो संपूर्ण वेळ शांतपणे रेल्वे ट्रॅककडे पाहत बसला होता. ट्रेन 12:45 वाजता यायची होती, पण ती 10 मिनिटं लवकर आली. प्लॅटफॉर्मवर अजिबात गर्दी नव्हती. ट्रेन देखील अगदी रिकामी वाटत होती. तिघेही एका डब्यात चढले. डब्यात फक्त दोनच दिवे चालू होते. बाकी संपूर्ण ट्रेन काळोख्या छायेत हरवलेली होती. ट्रेनमध्ये शिरताच एक गार वारा त्यांच्या अंगावरून गेला, जणू काही कोणी त्यांच्या शेजारून गेलं. तेवढ्यात विजय त्यांच्यासमोर बसला आणि मंद हसत म्हणाला, "तुम्हाला माहीत आहे का, ही ट्रेन जिथे पोचते तिथून कोणीच परत येत नाही." नेहा थोडी घाबरली, पण तिने दुर्लक्ष केलं. राहुलने मोबाईल काढून व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. तो म्हणाला, "ही ट्रेन काहीतरी भयंकर आहे. आपण याची संपूर्ण रेकॉर्डिंग ठेवूया." तेवढ्यात एका कोपऱ्यात एक म्हातारा माणूस बसलेला दिसला, जो खिडकीबाहेर बघत होता. त्याच्या हातात एक जुना तुटका तिकीट होता. अविनाशने सहज विचारलं, "काका, तुम्ही कुठे जाताय?" तो म्हातारा हळूहळू त्यांच्या दिशेने वळला आणि त्याचा चेहरा पाहून सगळ्यांचे डोळे मोठे झाले. त्यांचा चेहरा पूर्ण काळसर होता, डोळे खोल गेले होते आणि त्याच्या डोळ्याच्या जागी फक्त दोन काळे विवर दिसत होते. त्याने कमकमत्या आवाजात उत्तर दिलं, "मी तिथेच जातोय जिथे ही ट्रेन तुम्हाला घेऊन जाणार आहे." अचानक ट्रेनमध्ये एक मोठा धक्का बसला आणि दिवे फ्लॅश व्हायला लागले. तेव्हा राहुलच्या लक्षात आलं की त्याच्या डब्यातील आरशात त्यांचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. त्याने भीतीने आरशात पाहिलं. तिथे फक्त तीन प्रवासी दिसत होते: अविनाश, नेहा आणि तो स्वतः. विजय आणि तो म्हातारा माणूस अजिबात दिसत नव्हते. नेहा घाबरून म्हणाली, "आपण कोणत्या ट्रेनमध्ये आलोय?" विजय मंद हसत म्हणाला, "ही गाडी 40 वर्षांपूर्वी बंद झाली होती. ती अजूनही प्रवास करते, फक्त मृत आत्म्यांसाठी." अचानक ट्रेनच्या खिडक्यांमधून काळोख आत येऊ लागला. अंधार गडद होत गेला आणि त्याच्याभोवती अनोळखी सावल्या फिरू लागल्या. नेहा, अविनाश आणि राहुल जीवाच्या आकांताने दरवाजा उघडायचा प्रयत्न करू लागले, पण दार लॉक झालं होतं. ट्रेन थांबणार तरी कुठे? तेवढ्यात ट्रेनचा स्पीकर चालू झाला आणि त्यातून एक थंड आवाज आला, "तुमचा शेवटचा थांबा आला. परत जाण्याचा मार्ग बंद."
ट्रेन एका अंधाऱ्या भुयारात गेली. तिथे प्लॅटफॉर्मवर असंख्य सावल्या उभ्या होत्या. त्या सावल्यांतून एक नाव वाचता येत होतं, गहाणगाव स्टेशन. मृत आत्म्यांचा शेवटचा थांबा. नेहाने भीतीने मागे पाहिलं तर विजय आणि तो म्हातारा गायब झाले होते. त्याच जागी त्यांच्या दोन मडके ठेवले होते. जळालेल्या हाडांनी भरलेली. राहुलने व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल काढला, पण त्याच्या स्क्रीनवर फक्त "नो एस्केप" असा लाल अक्षरात मेसेज दिसला. अचानक ट्रेन थांबली आणि ट्रेनच्या दरवाजातून असंख्य पांढऱ्या साडीतील आकृत्या आत शिरल्या. राहुल, नेहा आणि अविनाश ओरडले आणि ट्रेन पुन्हा अंधारात हरवली. दुसऱ्या दिवशी गहाणगाव स्टेशनच्या भिंतीवर तीन नवीन फोटो दिसले, नेहा, अविनाश आणि राहुलचे. तिथे एक ओळ लिहिलेली होती, हे नवीन प्रवासी आता पुन्हा कधीच परतणार नाहीत. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कधी अशा रहस्यमय घटनेचा अनुभव घेतला आहे का? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Prem ek katha चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन भयकथा मिस करू नका. बेल आयकन प्रेस करा. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतील कमेंटमध्ये सुचवा. धन्यवाद.